लोलियेपोळे पंचायत क्षेत्रातील पेढे येथे एका नारळाच्या झाडाखाली अचानक तीस मीटर खोल खड्डा निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे गेल्या वर्षी जून महिन्यात ही समस्या समोर आल्यानंतरही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही परिणामी खड्ड्याचा विस्तार वाढत असून भविष्यात गंभीर आपत्ती उद्भवू शकते अशी स्थानिकांची चिंता आहे सरकारने तातडीने कारवाई करून या समस्येचे मूलभूत कारण शोधावे आणि उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांनी केली आहे हंगा वडली पाय झाल्या डीप पाय झाल्या किती गेला पोवप शकतात जवळ तीस मिटर सुमार डीप गेला सारख अंदाज येणार वडली विहीर झाल्या आणि त्यांना आम्ही हंगा नि पण कॉन्सन ऑथॉरिटीन हंगा आज म्हणजे आली ना असं लोकांनी आरोप केला आणि ओनरांनी आरोप केला कारण हा किद्या लागून झाले कसे झाले हंगा चौकशी कोणूच आयला ना जेन्ना व भितर गेल्लो तेन्ना ल्हान अशी ओपन झाली वीर पूण आतां ही किती टीप झाल्या तुम्ही पळोवपाक शकतात खरं म्हणटा जाल्यार हंगेन हाची कित्याक लागून जा हें जालां म्हणून पूण अजून तसे कोण हा आले ना लागून लोकांनी नाराजी व्यक्त केल्या आणि के कारण दुर्घटना घडचे पहिली येवन पळोवप खूप गरजेचें आशिल्लें आज आमच्या काणकोणात डिजस्टर मॅनेजमेंट कमिटी काढली असा आणि उच्च अधिकारी असतात जे तुम्ही हजेर किती एक्शन घेणार वो एक नॅचरल नॅचरल हे असं हे असं झालं नॅचरल घडणी म्हणजे हाजेर कितें तरी स्टडी कित्याक हो बुराक पळय एक ल्हान आसलो आतां आता पण व्हड जाला तो आनी फाल्यां सकाळीं हांगासर गोरवां येता बकडे येता रानटी जनवर येतात ते पडून मर आता मरले समज झटकन ही जमीन परत परत भितर गेली आणि कोण मनशाक जर मनीस जर मेलो जाल्यार मनीस तुम्ही मरता म्हणून रावता जाल्यार हांव एक कडेन विनंती करता तुम्ही हे जे अधिकारी आसात तांकां ताबुतोब धाडच्या आणि जर कितें तरी उपाय करतो पुरोवन जाल्यार पुरोवन ती बंद करून उडोची ना हेर कितें तरी स्टडी करची काणकोण तालुक्याच्या लोलये पोळे पंचायतच्या एरियेक पेडे म्हणटा थं गेल्या जुना अकस्मात व्हडलो माड आशिल्लो हो अकस्मात माड डीप गेला आणि डीप गे तेन्ना ल्हान सु आशिल्लो त्याच सैजीनच फोंडान भितर गेलो काहीतरी ही व्हडली विहीर झाली चोवीस वरां भितर आनी जेन्ना ही तेन्ना झाली हो इन गोवाचेर न्यूज करून दाखवलं की डिजास्टर डिपार्टमेंट ताणें हांगा येवन येऊन परतोब हे लागून जालां ते पळोवचें आणि जात जे बेगीन पुरवचे ते कारण किंवा हंगा रानटी जनवर कारण ही सगळी जंगल एरिया ज्यात रानटी येतात रानदुकर साळ किंवा पिसय रानदुकर आणि तशीच गोरवांय बी येतात आणि लागून हातून जर कोणी पडून मेलो जाल्यार कोणाक कळचें ना कारण कुस्तरीक वास येता जी असं म्हळ्यार हांगा वास ना आणि सायडीच्यान घरं आसा ती बी बंद आशिल्ल्या कारणान हांगा मोठा अनर्थ जावपाक शकता ताका लागून कन्सर्न ऑथॉरिटी जी लक्ष घालपा असं आम्ही डिजास्टर डिपार्टमेंट काढिल्ले आसा पण तसे कडेन पहिले जाल्यार वडलंशेच असे काम जायना का काय कितें म्हणून लोकांनी खेद व्यक्त केला कारण खुबश्या कडेन रूख पडपाच्या धर्तीचेर उरतात बँड जाल्ली उरतात जो वेळपर्यंत न्यूज जेना तोपर्यंत खंयचीच कामां जायनात खरें म्हटलं जाल्यार डेंजरस खंय आसा हे एप्रिल मे म्हयन्यांत सोदून काडपाक गरज उरता कारण एक पाटी अकस्मात रूख पडलो कोणाचे कोणी मेलो किंवां अशें ओपन जे जागे असतात थं जर कोणी पडून मेलो आणि मागी रडून फायदा ना कारण कोणाले आजकाल छोटे कुटुंब सुखी जीवन म्हणतात आणि लागून कोणाला एकटोच भुगं उरता आणि तो भुरगो असले कडेन जर पडून मेलो जे कुटुंब आणि संसार उद्ध्वस्त जाऊ शकता लागून कॉन्सॉन ऑथॉरिटी मुख्यमंत्री आणि बाकीचे अधिकारी असतात ती ताबडतोब हा ॲक्शन घेऊची आणि लोकांना राहत दिवची असे लोकांनी डिमांड केला इन गोवा खातशांत प्रभू गावकर काणकोण